तर सर्वप्रथम सर्वांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कारण का आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता तरी पण अजून किती म्हणजे ऊन वगैरे लागते. तर इकडे मी चालले होते आईकडे, म्हणजे पहिल्यांदा मी सासरी होते, आता आईकडे चालले मी. त्याच्यामुळं मग आईकडं गेल्यावरती छान असं आईला छान छान पदार्थ खाऊ घालायचं होतं, तर नक्की पहा. तर माझ्या पप्पांना माझ्या हातचे ना आप्पे, रव्याचे आप्पे खूप आवडतात, तर त्यांच्यासाठी मी रव्याचे आप्पे बनवले. सगळ्यांना सकाळ सकाळ सकाळी खायला दिले. तिथे चटणी वगैरे बनवली होती, खोबऱ्याची चटणी खूप छान अशी झाली होती. आणि त्याच्यानंतर ह्या एका साईडला आप्पे बनवत होते, तर गरम गरमच त्यांना खायला देत होते. पहिल्यांदा भाऊ आणि माझी मुलगी आणि माझे मिस्टर खात होते. तर त्याच्यानंतरला मग सगळे एकदम झाल्यावरती पप्पा, मी आणि आईने खाऊन घेतलं. तर खूप छान झाले होते, त्यांना खूप आवडले. आणि त्याच्यानंतर आईने माझ्यासाठी बनवली पुरणपोळी. तर पाहू शकता, कारण का आम्ही उद्या मुंबईला जाणार होतो, मुंबईला जाणार आहे म्हणून आईने बोलली की आंबरस पोळी बनवूया. तर आंबरस तर काय मला आवडत नाही, मी आंबेच खाते, मला आंबरस आवडत नाही. तर इकडं गुळवणी, पोळी, आमटी वगैरे सगळं बनवून ठेवलं होतं छान असं. तर आई बोलली की पोळ्या, मग तर मला माझ्या आईच्या हातच्या पुरणपोळ्या खूप आवडतात, ती खूप छान बनवते, म्हणजे मी पण बनवते. तर पाहू शकते इथे छान असा किचन ओटा वगैरे मी सगळं क्लीन केला होता, ती बाहेरचं करत होती. इथं हे माझ्या आईचं आहे किचन, छोटंसं किचन आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर आता जेवण वगैरे झालं दुपारी.
मस्तपैकी सगळ्यांचं जेवण. आंबरस पोळी केली होती, तर मला काय आंबरस आवडत नाही, त्याच्यामुळे मी काय खाल्ला नाही. मी फक्त पुरणपोळी खाल्ली, मला पुरणपोळी खूप आवडते. तर इथं मग दुपारनंतरला आम्हाला जायचं होतं. आमच्याकडं ना शुक्रवारचं मार्केट भरतं, म्हणजे बाजार भरतो मोठा खेडला. तर खूप छान छान म्हणजे असं वस्तू वगैरे येतात किंवा असं छान छान मोठा बाजार भरतो, म्हणजे शुक्रवारचा बाजार असतो, आठवडी बाजार. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथे मी आलेले आहे बाजारामध्ये. गावाला गेलं तर मी जातेच जाते, मला टाईम भेटला तर मी जातेच, मला खूप आवडतं. पहिल्यांदा आम्ही नव्हतो कधी जात, पण म्हणजे कधी असं म्हणजे जायचा वेळ नाही आला. तर कपडे वगैरे, कानातले, ज्वेलरी वगैरे खूप छान छान असतात, कडधान्य वगैरे. तर कडधान्य बोलसाल तर मी इकडनंच घेऊन जाते गावावरून, कारण का गावचे जे कडधान्य असतात ना खूप छान असतात. म्हणजे मटकी वगैरे सगळं मी इकडनंच घेऊन जाते, मूग मटकी वगैरे. मूग तर आईकडनंच घेऊन जाते, पण मटकी वगैरे इकडं बाजारात छान भेटते, बारीक गावरान मटकी असते ती. तर इकडं पाहू शकता म्हणजे खेडच्या ज्या म्हणजे मुली येतात खेडला, त्या म्हणजे खूप छान असे म्हणजे कपडे वगैरे, ज्वेलरी म्हणा, आपल्या घरातलं जो किराणा बिराणा काय खाद्यपदार्थ ते सगळं भेटतं. म्हणजे नॉनव्हेजचं वगैरे, म्हणजे सुका नॉनव्हेज वगैरे, म्हणजे हा खडा मसाला वगैरे सगळं भेटतं इथं खूप छान असं. म्हणजे जे आपल्याला आपल्या ज्या रोजच्या जीवनामध्ये वापरलं जातं ते सगळं भेटतं. तर भाजीपाला वगैरे सगळं म्हणजे सगळं. तर म्हणजे आता इथं पर्स वगैरे होता, मी पाहत होते असे छान छान छान. तर इथं मस्त होते असे आंबे वगैरे खूपच सारे. तर इथं पाहू शकता, इथं आहे ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज. तर आईला घ्यायचा होता एक ब्लाऊज, तर मी थांबले होते.